श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींचे गुरुवार व्रत कसे करावे याची माहिती पाहणार आहोत. गुरुवारी व्रत करा, स्वामींची कृपा मिळवा. पूर्ण पद्धत, मंत्र आणि कथा. श्री स्वामी समर्थ गुरुवार व्रत हे भक्ती, श्रद्धा आणि समाधानासाठी अत्यंत प्रभावी व्रत मानलं जातं. याचा उद्देश स्वामींना प्रसन्न करून त्यांची कृपा मिळवणे हा असतो. तर आपण पाहणार आहोत त्याची माहिती आणि पद्धत. सगळ्यात आधी एखादा संकल्प मनात ठेवून व्रताची सुरुवात करू शकतो, जसे की मनशांती, संकटमुक्ती, गुरुकृपा लाभणे, रोग व्याधींपासून दूर राहणे, कामात यश. गुरुवार व्रत करण्याची योग्य पद्धत. सकाळी लवकर उठून स्नान करून घर स्वच्छ करा. स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती स्वच्छ करून फुलांनी सजवा. त्यांच्यासमोर तांदूळ, हळद, कुंकू ठेवून दीप प्रज्वलित करा. स्वामी समर्थांचा जप करा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः 108 वेळा किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ सातत्याने मनात किंवा मोठ्याने म्हटलात तरी चालेल. वेळ असेल तर स्वामी मंत्राचा जप करा. निशंक होई रे मना. गुरुवारचं व्रत उद्यापनासाठी 7 किंवा 11 गुरुवारचं व्रत ठरवलं जातं. एकादशी किंवा अमावस्ये दिवशी फक्त उपवास केला तरी चालेल. प्रसाद केळं, बेसन लाडू किंवा खीर देऊ शकता. व्रताच्या शेवटी गरीबाला अन्न किंवा वस्त्र दान करावं, तुम्हाला जर शक्य असेल तर. गुरुवार व्रत कथा थोडक्यात सांगते. एक गरीब स्त्री संकटाने त्रस्त होती. तिनं स्वामी समर्थांची भक्ती करत 11 गुरुवार व्रत केलं. अखेरच्या गुरुवारी तिच्या घरात समाधान, धन आणि सुखाचा प्रवाह झाला. स्वामींनी तिच्या पाठीवर हात ठेवला आणि तिला आशीर्वाद दिला. तू श्रद्धा ठेवलीस, मी पाठीशी राहीन. असाच विश्वास ठेवा, तुम्ही केलेला संकल्प नक्कीच पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.